नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की तर आज आहे शनिवार आणि आज आहे कालभैरवांची जयंती. तर आजच्या दिवशी म्हणजेच की कालभैरवाच्या पूजेला आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर कालभैरव हा शिव अवतार असून क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला कालभैरव यांची जयंती साजरी केली जाते. तर आज आहे 22 नोव्हेंबर आणि आजच्या दिवशी आहे कालभैरव यांची जयंती. तर कालभैरवांना पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश या पंचमहाभूतांचा नायक म्हणून गणलं जातं. कालभैरवांच्या जन्माबाबत प्राकट्य शिवपुराणात एक महत्त्वपूर्ण कथा सांगितली आहे. तर कालभैरवांच्या रूपाकडे क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. तर आजच्या दिवशी आपण बरेच सेवा उपाय करतो. तर एक कथा अशी आहे की एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यात सृष्टीतील सर्वोच्च देवता कोण यावरून वाद झाला. सर्व देवता यात सहभागी झाले होते. तेव्हा सर्वांसमोर भगवान ब्रह्माने पाचव्या मुखाने सृष्टीचा रचयिता असं सांगत सर्वोच्च असल्याचा दावा केला. त्यांच्या म्हणण्यातून अहंकार स्पष्टपणे जाणवत होता. तेव्हा शिवाने त्यांना नम्रपणे अहंकाराचा त्याग करण्याचा सल्ला दिला. पण ब्रह्मदेवांनी त्यांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केलं आणि भगवान शिवाचा अपमान केला. भगवान शिवांना हा अपमान सहन झाला नाही आणि त्यांनी एक उग्र रूप धारण केलं. या रूपाला कालभैरव असं पूजलं गेलं. कालभैरवाच्या हातात त्रिशूळ, कमंडलू होतं, तसेच गळ्यात नरमुंडची माळ होती. त्यांची उत्पत्ती ही सृष्टीच्या संतुलन आणि न्यायासाठी स्थापित झाली होती. कालभैरवाने ब्रह्मदेवाच्या पाचवं मुख कापलं, कारण ते अहंकाराचं प्रतीक होतं. त्यानंतर भगवान ब्रह्माने आपली चूक कबूल केली आणि क्षमा मागितली. पण ब्रह्मदेवांचं शिर कापल्याने पाप लागलं होतं. प्रायश्चित म्हणून कालभैरवाने पृथ्वीची परिक्रमा केली आणि शेवटी काशीत पोहोचले आणि पापातून मुक्त झाले. यामुळेच काशीला मुक्तिस्थळ आणि कालभैरवाला काशीचा कोतवाल असं संबोधलं जातं. तर मग आजच्या दिवशी ही जी कथा आहे तर ही अशा प्रकारे म्हणजे कालभैरव कोण होते याबद्दलची कथा होती. तर आजच्या दिवशी आपण कालभैरवांची पूजा मग कशी करायची आहे आणि मग आज जर आपण म्हणजेच की जो काळा कुत्रा म्हणजेच कालभैरव अष्टक स्तोत्र म्हणा किंवा आरती करू शकतो आपण, तसेच जिलेबी किंवा इतर नैवेद्य म्हणून आपण दाखवू शकतो. तर कालभैरव यांच्या जयंती दिवशी फळांचा नैवेद्य आपण दाखवू शकतो. त्याचप्रमाणे आपण आजच्या दिवशी काळ्या कुत्र्याला आवर्जून काही वस्तू आपल्याला खायला घालायच्या आहेत. तर काळाच कुत्रा का, तर कालभैरवांचं वाहन असल्यामुळे त्याचा आपल्याला लाभ मिळतो. त्यानंतर मग आपल्याला 108 वेळा ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशी कोणती वस्तू आहे जी की आपण काळ्याच कुत्र्याला खायला घालायची आहे, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग घरामध्ये काय होईल की घरामध्ये पैसा येईल, नजरबाधा, इडापिडा वगैरे असेल किंवा एखाद्या व्यक्तीला आजारपण असेल तर ते दूर होईल. तर मग काय करायचं आहे आजच्या दिवशी आपल्याला, काळा कुत्रा हा भगवान म्हणजेच की कालभैरवांचं वाहन आहे म्हटले जाते. त्यामुळे मग एक चपाती आपल्याला बनवायची आहे. आपण दररोजच कुत्र्याला शिळी चपाती वगैरे देतो, पण आजच्या दिवशी आपल्याला कुत्र्यासाठी वेगळी चपाती बनवायची आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये मोहरीचं तेल घ्यायचं आहे आणि करंगळी व अंगठा सोडून मधले जे 3 बोट आहेत ते बोट त्या तेलामध्ये बुडवायचे आहेत आणि मग त्या चपातीला 3 मधोमध रेषा ओढायच्या आहेत. आणि त्यानंतर मग जिथे कुठे तुम्हाला काळा कुत्रा भेटेल त्या कुत्र्याला मग ती चपाती द्यायची आहे. आता जर काळा कुत्रा भेटला नाही तरी हरकत नाही, पण शक्यतो तुम्हाला काळा कुत्रा भेटला तर मग सगळ्यात उत्तम होईल. नाही भेटला तरी तुम्ही दुसऱ्या कोणत्याही कुत्र्याला चपाती देऊ शकता. आणि त्यानंतर मग तुमची जी पण काही इच्छा असेल, घरातील म्हणा कोणतीही इच्छा असेल, ती कुत्र्यापुढे तुम्हाला बोलायची आहे आणि मग दुसऱ्या कोणत्याही कुत्र्याला दिली तरी चालेल. आणि त्यानंतर ती चपाती खायला घालून मग तुम्हाला घरी यायचं आहे. आणि मग घरी आल्यानंतर मग तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा मग तुमच्याकडे जर एखादी पंती असेल तर पंती लावायची आहे. शक्य होत असेल तर तुम्ही मग कणकेचाच दिवा लावा. कणकेचा दिवा म्हणजेच की कोणतीही इच्छा असेल ती म्हणजेच की प्रभावी ठरते आणि मग काय अडचणी वगैरे असतील तर दूर होण्यास मदत होते. त्यामुळे मग कणकेचा दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि मग 2 लवंग घेऊन तुम्हाला त्यामध्ये जाळायचे आहेत. जर जाळायचे म्हणजेच की तुपामध्ये फक्त लवंग टाकायचे आहेत, फुलं असलेले लवंग टाकायचे आहेत. आणि मग त्यानंतर मग तुम्हाला देवा म्हणजेच की दिव्यापुढे बसूनच तुम्हाला ओम कालभैरवाय नमः ह्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आता तुम्हाला जर जप करणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही. म्हणजेच की काय होईल, आता बऱ्याच जणांना सगळ्यांना वाचन करता येईलच असे नाही, ज्यांना वाचन करता येत नसेल त्यांनी मग मोबाईलवर लावलात तरी चालेल. आणि मग जप झाल्यानंतर तुमच्या जवळपास कुठे शंकराचं मंदिर असेल तर तुम्ही मग मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना तुम्ही मग खडीसाखर आणि एक नारळ घेऊन जायचं आहे. आणि मग मंदिरात गेल्यानंतर तर तुमच्या जवळपास जर कालभैरवाचं मंदिर असेल तर मग कालभैरवाच्या मंदिरात पण तुम्ही जाऊ शकता. आणि मग तिथे गेल्यानंतर कालभैरवांची पूजा करायची आहे. आणि मग त्यानंतर तुम्ही जी खडीसाखर आणि नारळ नेला आहात तिथे मग तुम्हाला मंदिरात ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मग मंदिरात जर मुलं असतील तर तुम्हाला जाताना मग जिलेबी घेऊन जायची आहे आणि मग तिथे मुलांना तुम्हाला जिलेबी वाटण करायची आहे. आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा मग जप करायचा आहे 108 वेळा.
आणि मग त्यानंतर जिलेबी वाटण करून झाल्यानंतर मग तुम्ही कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. आता तुम्हाला मंदिरच बसून जर म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मग घरी आल्यानंतर तुम्ही मग म्हणू शकता किंवा तुम्ही मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही किंवा तुम्ही स्वतः म्हटलात किंवा तुम्ही घरात सगळ्यांनी ऐकलं तरी एखादी इच्छा असेल ती इच्छा मग पूर्ण होण्यास मदत होते. आणि मग कालभैरव अष्टक म्हणून झाल्यानंतर तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग कालभैरवांना सांगायची आहे. म्हणजेच की घरातील इडापिडा म्हणा किंवा एखाद्या व्यक्तीचा आजारपण म्हणा किंवा नजरबाधा म्हणा किंवा तुमच्या घरातील पैशांच्या अडचणी म्हणा, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग तुम्हाला सांगायची आहे. आणि मग यामुळे काय होतं की तुमची कोणतीही इच्छा असेल ती भगवान भोलेनाथ लवकरात लवकर पूर्ण करतात. आणि त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळे ज्या पण काय अडचणी असतील, इच्छा असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते किंवा पैशाची अडचण असेल ती अडचण दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आता एखादा व्यक्ती आहे तुमच्या घरात की नोकरी करत आहे तर त्या व्यक्तीला नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर मग आजच्या दिवशी काय करायचं आहे की आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध टाकून मग आंघोळ करायची आहे. यामुळे काय होईल की एखाद्याला नोकरीमध्ये यश मिळत नसेल किंवा पाहिजे तशी नोकरी मिळत नसेल तर त्या व्यक्तीला पाहिजे तशी नोकरी मिळण्यास मदत होईल. किंवा मग आजच्या दिवशी आपण तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. तर आपल्याला जर शक्य होत नाही तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, आता घरातील एखादी व्यक्ती सतत नकारात्मक बोलत असते तर त्या व्यक्तीसाठी मग काय करायचं आहे, 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे पाण्यामध्ये आणि मग स्नान करत असताना एक आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. गंगेचं यमुनेचं गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मित सानिध्यम कुरु. तर हा मंत्र म्हटल्यामुळे काय होते की आपल्या घरातील व्यक्तीमध्ये ज्या नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. आणि मग हे दररोज जर तुम्ही म्हणजेच की प्रत्येक गुरुवारी किंवा अमावस्या, पौर्णिमा, एकादशी ह्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर घरातील इडापिडा म्हणा, आजारपण म्हणा एखाद्या व्यक्तीचं ते बरं होण्यास मदत होते. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतो, तर हा उपाय मग घरातील एखादी व्यक्ती, महिला किंवा पुरुष पण करू शकतात. तर महिलांना जर मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस मग पुरुषांनी हा उपाय केला तरी हरकत नाही. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम कालभैरवाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.